अहिल्यानगर उत्तर जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा शिवसेनेतील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आला आहे. जिल्हाप्रमुख खेवरे यांच्या कार्यशैलीवर अमर कतारे यांनी गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. यामुळे पक्षात मोठी फूट पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना वर्धापन दिनाच्या दिवसापासून अमर कतारे यांनी जिल्हाप्रमुख खेवरे यांच्या विरोधात उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. निष्क्रिय पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत कतारे यांनी थेट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निष्क्रिय पदाधिकारी हटाव, ठाकरेंची शिवसेना बचाव या नाऱ्यालाच आव्हान दिल्याचं दिसत आहे.
शिवसेनेचे निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा. निष्क्रिय पदाधिकाऱ्यामध्ये अनेक तालुका प्रमुख, अनेक पदाधिकारी निष्क्रिय आहेत. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे हे अतिशय निष्क्रिय पदाधिकारी आहेत. अनेक कार्यकर्त्यांचा कॉल उचलत नाही, गेल्या वर्षभरापासून कोणाच्या संपर्कात नाही आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये वाद लावण्याचे काम त्यांनी केलेले आहेत.
अमर कतारे यांनी केलेल्या या गंभीर आरोपांना जिल्हाप्रमुख खेवरे यांच्या समर्थकांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांनी स्वतः एक साधे आंदोलनही यशस्वीपणे केलेले नाही, त्यांनी इतरांना निष्क्रिय म्हणण्याची हिंमत करू नये, असे प्रत्युत्तर खेवरे समर्थकांनी दिले आहे. यावरून दोन्ही गटांमधील तणाव स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान लखन भगत यांनी या वादात उडी घेत कतारे यांच्या आरोपांना असंतोषाचे प्रदर्शन म्हटले आहे. केवळ असंतोषामुळे जिल्हाप्रमुखांवर आरोप करणे योग्य नाही, असे भगत यांनी स्पष्ट केले आहे. तर काही पदाधिकाऱ्यांनी खेवरेंच्या संदर्भात थेट वरिष्ठांकडे तक्रार करण्याऐवजी पक्षाला बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे.
लोक आहेत, गेल्या दोन तीन महिन्यापासून त्यांनी हेच चालवलं आहे का जेणेकरून संघटनेत आपले जे आहेत त्यांना पदाची अपेक्षा आहे का जिल्हा प्रमुख झालं पाहिजे. त्यात असतील आपले भरतजी मोरे, समजा आपले अमरजी कतारे, ते बी माझे एकदम मित्रच आहेत, पण त्यांची जी भूमिका आहे ती एकदम चुकीची चुकीची अशी आहे की वीस वर्षापासून इथं खासदार शिवसेनेचं आहे आणि वीस वर्षापासून रावसाहेब खेवरे हे तुळशीपत्र ठेवून आपल्या संघटनेचं काम करत आहेत. तरीही त्यांच्या मनात असं वाटतं आहे का ते निष्क्रिय जिल्हा प्रमुख आहे. निष्क्रिय जर निष्क्रिय जिल्हा प्रमुख असता तर निष्क्रिय जिल्हा प्रमुख असणारा माणूस इतका असा शांत बसणारा नसता. त्या माणसाकडे उत्तर द्यायला भरपूर काय आहे, पण त्याला सगळ्यांना सामावून घ्यायची क्षमता आहे. आज आम्ही रावसाहेब खेवरेंची बाजू म्हणून बोलत नाही, तर तो एक खमक्या जिल्हा प्रमुख आणि सामदाम दंडभेदी असणारा जिल्हा प्रमुख आहे. आणि हे जे म्हणतायत का खेवरेंचे वरती कनेक्शन आहे, तिथं बोलतात नेलतात, हे सर्व चुकीचं आहे. रावसाहेब खेवरे असा माणूस आहे, निम्म्या रात्री फोन उचलणार आहे. जे भरतजी मोरे बोलले का फोन उचलत नाही, असलम बोलला फोन नाही उचलत, असलमजीच्या डोक्यात जी आहे का फोन नाही उचलत, असलमनीच मला एक दिवस रात्री असा फोन करून सांगितलं का बाबा श्रीरामपूर तालुक्यात दोन तालुका प्रमुख करायचे तर तू बेलापूरचा होतो का?
तर त्याला बेलापूर तालुका आहे का श्रीरामपूर तालुका आहे हेच कळायला अजून टाईम आहे. त्यामुळं अशा लोकांना जिल्हाप्रमुख पक्षांनी अपेक्षा, त्यांनी जिल्हाप्रमुख पदाची अपेक्षा धरावी हे तर मी मिळूच ठेवणार. टेबलवर जाऊन निवांत करून बसून फोन करणारे कार्यकर्त्याला आम्ही काही दाद देऊ शकत नाही. राहिला विषय रावसाहेब खेवरेंचा, त्यांच्यासारखा जिल्हाप्रमुख मी आता गेले सतरा अठरा वर्षे त्यांच्यासोबत काम करतोय. मी शिवसेनेत शाखा प्रमुख ते तालुका प्रमुखपर्यंत आले. जर त्यांचे असे जर पंटर लोक असते तर मला त्यांनी दुसऱ्या वेळेसच दोन तीन वर्षातच तालुका प्रमुख केलं असतं. तसं अमर कतारीला त्यांनी शहर प्रमुख केलं, अमर कतारीला काय लागन ते तिथं ताकद दिली. आता अमर कतारीच्या जा अमर कतारी दुसरा माणूस जर तयार व्हायचा जर ठरला का त्याच्यावर केसेस करणार, त्याला अडचणीत आणणार, म्हणजे त्याच्या लायबल माणूसच होऊ द्यायचा नाही. आता ते जे म्हणतायत काय या खेवरेंना सोडून लोक गेले, मग खेवरेंना सोडून जर लोक गेले ते काय खेवरेंना सांगून खेवरेंशी चर्चा झाली, खेवरेंनी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, सगळे झाले. विनायक राऊतांचा फोन आला, आमच्या श्रीरामपुरातून जे लोक गेले, संजय राऊतांचा फोन आला, इवन माझ्या फोनहून बोलणं झालं त्यांच्यासोबत. असं काही नाही, ज्यांना जायचं होतं ते त्यांच्या स्वार्थापोटी गेले, मला काही त्याच्यावर भाष्य करायचं नाही. पण माझा वैयक्तिक आरोप आहे का हे जे लोक आत्ता जे करतायत, भरतजी मोरे झालं, असलम झालं, परत तिकडं तो आपला अमर कतारी झाला संगमनेरचा, ह्या लोकांकडं फक्त तुम्ही म्हणा एखादी आढावा बैठक घ्या, मेळावा नाही. मेळावा आणि आढावा बैठक हा फार मोठा फरक आहे. आढावा बैठकमध्ये ना फार तर फार पन्नास शंभर लोकं गोळा करावं लागते, ते सुद्धा त्यांच्याची होत नाही. आणि जिल्हा प्रमुख व्हायचे ते स्वप्न पाहत आहे म्हणून रावसाहेब खेवरेंना डॉमिनेट करायचे, ही पद्धत एकदम चुकीची. तुम्हाला संपर्क प्रमुख आहे सुनील शिंदे, तुम्हाला तुमचे चक्रा होतात, संजय राऊतांकडे बसता तुम्ही साहेबांकड, परत विनायक राऊतांकडे बसता तुम्ही साहेबांकड, तुमच्या ते सगळं झालं, मग चर्चा झालं, मग असं काय आहे का मग तिकडून बदल व्हायला पाहिजे ना. पण तुम्हाला फक्त पक्षात अशी कोणीतरी सुपारी दिलेली दिसती शंभर टक्के का खेवरेला डॉमिनेट करा, खेवरेला शांत करा म्हणजे पक्ष संपन. ही पद्धत चुकीची आहे. तुम्हाला काय जे करायचं होतं आपल्या पक्षाकडे तक्रारी करू शकता, तुम्ही लेखी स्वरूपात करा, मेलद्वारे करा, ते मान्य आहे. पण तुम्ही जर असं जर नाठाळपणा करत असणार तर तुम्हाला याच्यापुढं वेगळ्या पद्धतीत उत्तर दिल्या जाईल. कारण की तुमचं काय ऐकून घ्यायसाठी पक्ष नाही. तुमच्याला वरती आपल्यावर नेमणूक केली, संपर्क प्रमुख आहेत, उपनेते आहेत, नेते आहेत, पक्षप्रमुख आहेत, तुम्ही हे सगळं सोडलं आणि पक्ष बदनाम करायचं काम चालवलं आणि ग्रुपवर व्हायरल करायचं काम. आपण ज्या ग्रुपवर आहेत त्या लोकांवर मिंदे गटाचे बी लोक आहेत, त्यांना कशाला हसू करायचं तुम्ही पक्षासाठी. माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे, तुम्हाला एक नम्र विनंती, अमर कतारींना पण, भरतजी मोरेंना बी आणि असलमला असलमला बी, तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला फार मोठं पद भेटावं तर तुम्ही वरतून पद आणावं, तुमच्या पद्धतीनं काम करावं. तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्या तुमच्या मागं लोकं नाही, उद्या इथं आम्हाला लोकांशी लढायचं आहे, इथं तुम्ही नारायण राणेंचा पुतळा जाळायचा तुमच्याकडून एकाकडून जाळणं झालं नाही, तुम्ही जर सगळ्यांना घाबरता सत्तेतल्या लोकांना आणि तुमच्या तुम्ही जिल्हा प्रमुख होणार आणि आम्ही तुमच्या मागं राहायचं अशी तुम्हाला अपेक्षा असावी, असं मुळीच होणार नाही. जो खमक्या जिल्हा प्रमुख आहे आम्ही त्याच्या आज बी मागं राहणार, उद्या बी मागं राहणार, परवा बी राहणार. आणि ज्याला कोणाला वाटतं असेल का जिल्हा प्रमुख व्हायचं तर आमची एकच पक्षाला कळकळीची विनंती या पत्रकार परिषदेद्वारे का तुम्ही ह्या भुरट्यांवर आणि या पोकळ लोकांवर विश्वास ठेवू नका. यांच्या मागं दहा लोकं नाही, यांचं सगळी उपजीविका पक्ष म्हणून आहे आणि यांना जर तेच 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 डोकं लावत असेल तर हे काय होणार नाही.
श्रीरामपूर शिवसेनेनेही अमर कतारे यांच्या आरोपांचा चांगलाच समाचार घेतला आहे. पक्षाची जाहीर बदनामी करण्यापेक्षा सामंजस्याने प्रश्न सोडवता येऊ शकतात, असे आव्हान काका बोरकर यांनी कतारे यांना दिले आहे.
रावसाहेब नाना पाटील खेवरे यांच्यावर जे बिनबुडाचे जे आरोप केले अमोल कतारे म्हणून यांनी, त्याचा अर्थ असा निघतो की काही लोक असंतुष्टीत असतात पक्षाकडून किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून त्यांना काही मिळणं असतं, तर ते त्यांना मिळालं नसेल म्हणून यांनी असे नानावरती बिनबुडाच्या आरोप केले. अशा ज्या शिवसेनेच्या कट्टर शिवसैनिक स्वतःला म्हणून घेणारे यांनी जर असे आरोप पक्षातीलच काही पदाधिकाऱ्यावर जर केले तर हे अगदी चुकीचं आहे. हे असं करू नये. मला अमोल भाऊ कतारेंना सुद्धा विनंती करायची आहे की आपण पक्षाचे हात बळकट करण्याऐवजी पक्षातीलच लोकांवरती बिनबुडाचे आरोप करणं हे अगदी चुकीचं आहे. हे कुठल्याही याच्यात बसत नाही. म्हणून माझी विनंती आहे परत एकदा अमोल भाऊंना की आपण जो आपला काही रोष असेल हे असेल तर आपल्या जिल्हा प्रमुखांच्या वरती जे लोकं असतात पक्षाचे ते त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं मांडावं, त्याचं उत्तर त्यांच्याकडून घ्यावं अशी एक अपेक्षा मी करतो आहे आणि त्यांनी ते समजून घ्यावं अशी विनंती परत एकदा त्यांना त्रिवार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्व घडामोडींमुळे उत्तरनगर जिल्ह्यातील उबाठा शिवसेनेतील वाद आता विकोपाला गेला असून आगामी काळात याचे काय परिणाम होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही भडक बातमी राजकीय वर्तुळात मोठी चर्चा घडवून आणण्याची शक्यता आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.